ह्यांना दोघांना आज बर्गर आणि पकोडा पाहिजे होता, काल बनवलेला तो, ते घेऊन चालले. Bye Veera, take care, bye. Hello, नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि नेहमीप्रमाणेच माझ्या दिवसाची सुरुवात पूजेने होते, हे तुम्हा सगळ्यांना आता समजलंच असेल. तर पूजा झाली आज 9:15 वाजताच माझं सगळं आवरलं आणि मी योगा नाही केला आज, मेडिटेशन केलं. कारण ना मला असं वाटलं की आज सकाळ सकाळ ना मेडिटेशन व्हायला पाहिजे, तर मेडिटेशन केलं. वीरा विहान गेले 8:30 वाजता स्कूलला, त्यांचं रोजचंच टायमिंग आहे, त्या टायमामध्ये गेले. आणि जवळजवळ 5-6 दिवस झाले ना माझी खूप गडबड सुरू आहे. ते का ते मी 1-2 दिवसात तुम्हाला नक्कीच सांगेन का एवढी सकाळी धावपळ होते. त्यांचे बाबा त्यांना खालती घ्यायला येतात आणि मला एवढे बडबडत होते ना, तू लेट करू नकोस, काय नाही टिफिन झाला ना मी बाहेर नाही घेऊन देईन, पण मुलांना बाहेरचं फूड नको म्हणून मी प्रयत्न असा असतो माझा की मी घरातच सगळं बनवते. तुम्ही तर बघतच असता की तेलकट पदार्थ असतात पण त्यांना मी बाहेरचं खाऊन देत नाही, घरात काय ते बनवून देते. कारण आपल्या घरातला ऑइल असतो ना तो डबल डबल तळलेला नसतो, फ्रेश असतो, त्याच्यामुळे मुलांना एवढं काय त्याचा त्रास होत नाही. आणि आपण घरामध्ये जे पदार्थ तळतो ते विचार करून आपण त्याच्यामध्ये सर्व घटक टाकलेले असतात आणि सगळं चेक केलेलं असतो आपण प्रॉपर. बाहेरच्या पदार्थांवर तेवढी आपली गॅरंटी नसते की ते किती वेळा तळले गेलेले असतात, तो तेल किती वेळा वापरला गेलेला असतो, ह्याच्यावर आपली गॅरंटी नसते. त्यापेक्षा आपलं घरातलं बरं. तर चला, मी आज सकाळी वीरा विहानला बनवलेले बर्गर, कारण त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल मॉन्जिनीसमध्ये विहाननी बर्गरचे पाव येतात ते घेतलेले. तर मग म्हटलं एक्सपायरी डेट त्यांची उद्याची होती, म्हणजे 6 तारखेची, म्हणून मग मी आजच करून घेतलं. आणि मी डिसाईडच केलेलं शुक्रवार नाही तर शनिवारी त्यांना करेनच, पण शनिवारी त्यांना ना सुट्टी असते, त्याच्यामुळे मी बर्गर आज बनवले. आणि काल पॅटीस एवढे छान झालेले ना, पकोडे एवढे मस्त झालेले. तर वीरा विहान बोलले मम्मी ब्रेड आहेत, तर श्री मला आणि वीराला म्हणजे तिघांचं पण टिफिन मी दिलं आहे. 2-3 दिवस मी देतेच आहे त्यांना, म्हणजे श्रीला पण टिफिन देते, कारण ह्यांना ना असं वेगळं काय बनवलं ना तर श्रीलासुद्धा मी तो टिफिन देते. तर ब्रेड पकोडे दिले आणि एका डब्यामध्ये बर्गर दिले. तर 1-2 पॅटी राहिल्यात, म्हणजे जे बर्गरच्या आतमध्ये टाकायला जी पट्टी असते ना ती आहे. तर मी पप्पांना बोलली येताना ना पाव घेऊन या, जेणेकरून मावशी आणि मला होऊन जाईल. आणि 1-2 ब्रेड पण राहिलेत तर ते पण मी त्याच्यामध्ये घेणार आहे. तर चला, अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मी छोटे छोटे गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते, तर हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आज दिवसभराचं पूर्ण रुटीन तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. होपसो तुम्हाला आवडत असेल. कमेंट नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईकने मोटिवेशन भेटतो हे मी प्रत्येक वेळेस बोलते, कारण कसं आहे, स्वतःच एडिट करणं, स्वतःच व्हिडिओ अपलोड करणं खूप कठीण काम आहे. रोज रात्रीचे 3-3:30 वाजतात मला झोपायला.
परत सकाळी 6:30-7 वाजता उठावं लागतं. दिवसातून 4 ते 4.5 तास फक्त झोप मला भेटते. आणि एकच उद्देश असतो की आपण चांगलं काहीतरी कंटेंट सगळ्यांसमोर आणावं. डेली रुटीनचाच कंटेंट असतो, पण थोडाफार. बापरे, गरम एवढं होतंय ना, आणि त्यात AC नाही आहे. मी मुलांना सवय नको ना म्हणून घरात कुठेच AC बसवून नाही घेतले, पण असं वाटत होतं की एका ठिकाणी तरी AC असावी. हे जी गरमी होते ना ती कमीत कमी तेव्हा तरी प्रॉपर बोलता आलं असतं तुमच्यासोबत. परत एवढं घाम नसता आला, पण ठीक आहे. आणि कसं आहे, मुलं कुठेही गेली ना तर AC नसेल ना तर ॲडजस्ट करायला शिकले पाहिजेत, त्यासाठी मी AC बसवली नाही आहे. तर चला, दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते, पण प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ जायला हव्यात. मी रेसिपीसुद्धा शेअर करते, असं नाही की घरातलंच सगळं दाखवते, त्यात रेसिपी पण असतात, त्याच्यामुळे व्हिडिओ ना थोड्या मोठ्या होतात, लेंदी होतात, पण ठीक आहे, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हाच एक सोर्स आहे. तर आपली ही फॅमिली खूप मोठी व्हायला पाहिजे, तर त्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही जितके जास्तीत जास्त लाईक कराल, कमेंट कराल, तुमच्या लाईक्समुळे ना व्हिडिओ व्हायरल व्हायला मदत होते. म्हणजे यूट्यूब स्वतःहून लाईक्स बघून पुढे व्हिडिओ व्हायरल करतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही जरी पोहोचवलं नाही किंवा मी जरी पोहोचवलं नाही तरी यूट्यूब स्वतः पोहोचवतो, पण ते लाईकवर डिपेंड असतो. जेवढे लाईक्स असतील ना व्हिडिओच्या खाली तेवढे ते यूट्यूब स्वतःच ते बघून पुढे स्प्रेड करतो, पण ते लाईक्स आणि कमेंटवर डिपेंड असतं आणि व्ह्यूजवर. जर व्ह्यूज आणि ह्याच गोष्टी कमी असतील तर ते कसं शक्य आहे? तर चला, हे थोडंफार तुम्हाला मी बोलले, हक्काने बोलले, आणि तुम्ही पण हक्काने लाईक आणि कमेंट करा, नक्की मला सपोर्ट करा. गरज आहे, कारण एक वर्ष होऊन गेलं आहे आणि आपलं चॅनल आता ग्रो होणं खूप गरजेचं आहे. आणि आपली ही फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे, मला माहिती आहे, नेहमीच सपोर्ट करते मला, आणि अशीच माझ्या पाठीशी राहा. फक्त ते व्ह्यूज पण वाढवा आणि लाईक्स पण करा. जरी बर्गर नसेल, म्हणजे बर्गरचे जे पाव येतात ते नसतील तरी अशा पद्धतीने केला ना तरी पण खूप टेस्टी लागतं. मी जेव्हा बर्गर सगळे संपते तेव्हा असंच बर्गर तयार करते, पाव बर्गर. चहा पण ठेवला आहे आणि एक बाजूला लगेच ना ऑमलेट पण बनवून घेतलं आहे. पाव आहेत ना ऑमलेट बरोबर खाते, आणि मावशी आणि मी नंतर हे खाऊ परत गरम करून, कारण अजून आल्या नाही मावशी, पण मला आता भूक लागली म्हणून मी हे करून खाते. मावशींची वाट बघून ना मीच नाश्ता खाऊन घेतला. हे रोजचंच झालं आता, कारण ना ह्या मावशी 11:30-12 वाजता येतात, कधीतरी चुकून 10-10:30ला आल्या तर. आणि माझा नाश्ता खूप लवकर होतो, त्याच्यामुळे मी थांबत नाही. आधीच्या मावशी होत्या ना तर त्या 9 वाजताच यायच्या, करेक्ट टाईम होता त्यांचं. मग त्या आल्यानंतर आम्ही दोघी सोबत बोलत बोलत नाश्ता करायचो. मला कसं बडबडायची सवय आहे, मग त्या छान गप्पा वगैरे मारायच्या, मग मस्त वाटायचं आपल्याला. एक 2-3 घास आपले जास्त जातात जर आपलं व्यवस्थित असं कोण बोलणारं आपल्यासोबत असेल.
तर बोलता बोलता आम्ही छान खायचो, पण आता ह्या मावशी एवढ्या लेट येतात, मग मी त्यांच्यावर थांबत नाही, कारण परत नंतर मग जेवणाची इच्छा होत नाही जर आपण 11:30-12 वाजता नाश्ता केला तर. तर मी हॉलमधलं सगळं क्लिनिंग करून घेतलं आणि कपड्यांच्या घड्या घातल्या. ही माझी रोजचीच सवय. आज खूप लवकर आवरलेलं, त्याच्यामुळे ही कामं पटापट झाली माझी. आणि आता मी जेवण बनवायला आले. तर जेवणामध्ये आता फक्त मी रस्सा भात करणार आहे, म्हणजे करी करणार आहे अंड्याची आणि भात घालणार आहे. त्याच्यामुळे जास्त काही करायचं नाही आहे मला, चपात्या नाही बनवायच्या आहेत. थोडा विचार केला आज जरा गॅप घेते चपाती भाकरीपासून, कारण हे पण नाही येत आज दुपारी जेवायला. मग वीरा विहान आणि मीच आहे, आणि वीरा विहानला अंडा करी आवडते. एका पॅनमध्ये ना तूप टाकलं आहे आणि ही जी अंडी आहेत ना ती छान फ्राय करून घ्यायची आहेत. तर कालच साजूक तूप बनवलं आहे ना हा, तर त्यामध्ये करणार आहे. आणि बघा कलर किती छान आला आहे साजूक तुपाला. चला पटापट आता फोडणी देते. त्याच्यात टाकते थोडासा मसाला, 1 चमचा, थोडी हळद पण टाकली. आणि ह्याच्यात आता हे जे अंडी सोलून घेतले ती टाकते. नॉर्मल थोडंसं फ्राय करायचं हे. ह्याच्यात कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता, माझे संपले त्याच्यामुळे मी आहे त्यामध्येच करते आता. हे होतोच आहे. तर एक बाजूला मी बासमती राईससुद्धा बनवायला घेतला आहे. त्यांना माझ्या मिस्टरांना जिरा राईस आवडतो, पण विहान आणि मला ना प्लेन राईस आवडतो, त्याच्यामुळे ते नाही येत म्हणून मी असं बनवते. नाही तर अंडा करी करताना मी नेहमी जिरा राईस बनवते. वीराची अजून चॉईस कळली नाही आहे, ती सगळं खाते. थोडे असे ना कलर चेंज होईपर्यंतच फ्राय करायचे, त्याला असं थोडंसं क्रिस्पीनेस येतो करीमध्ये आणि छान लागतात एकदम. 2 चमचे तेल टाकते आणि त्याच्यात लगेचच हे गरम मसाले आहेत ना, तेजपत्ता आहे, मोठी वेलची आहे, लवंग, मिरी, दालचिनी हे सगळं टाकते. थोडं फ्राय करून घेते. 2 कांदे कापलेत मी, ते टाकलेत आता. 4 अंड्यासाठी एवढी करी खूप होते, 3 ते 4 माणसांना पुरेल एवढी होणार आहे. आणि यांच्या मित्रांना मध्ये मी दिलेली ना तर खूप आवडलेली. बघू शकता कांद्याचा कलर पण चेंज झाला आहे. आता त्यात टाकते 1 छोटा चमचा हिंग. हिंग थोडी परतून घ्यायची, गॅस थोडासा स्लो करायचा आणि टाकणार आहे 1 चमचा घरचा मसाला जो असेल तो आपल्याकडे अवेलेबल, तो पण छान ह्याच्यात फ्राय करून घ्यायचा. लगेचच टाकणार आहे साधारण 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा साधारण हळद आहे.
जिरा पावडर टाकते 1 चमचा, गरम मसाला थोडाच टाकते कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे गरम मसाला, एकदम थोडासाच टाकते. धना पावडर. तर हे ना छान एकजीव करून घ्यायचं. मध्ये टाकते आता हे 2 टोमॅटोची प्युरी. तुम्ही टोमॅटो चॉपसुद्धा करून टाकू शकता, पण मी असंच करते. छान शिजलं गेलं आहे त्याच्यामध्ये हे. आणि त्यात आता ना मी जवळजवळ 1 ग्लास पाणी टाकते, मोठा ग्लास, कारण आपल्याला भातावर पाहिजे हे, तर थोडासा तरी रस्सा हवाच. आणि ह्याच्यामध्ये टाकते साधारण 1 छोटा चमचा मीठ. तर तयार करीवर झाकण ठेवते 5 मिनटं मी आणि छान उकळी येऊन देते त्याला मीडियम हीटवर. बघू शकता ह्याला एक छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही अंडी टाकते, थोडं पाणी ॲड करून उकळी घेते. माझी मनी माऊ मजा आली स्कूलला. काय केलं, काय केलं, काय काय नाही?
काय नाही. काय नाही.
कोणती पोएम शिकवली आज वीरा?
कोणीच कुठलीच नाही.
आ बुक्स आले का? बुक्स
आल्यात पण मी आणलीच नाही.
चल तिथं बस, चल हातपाय धु, चल.
कशी आणू आता बुक?
बुक्स कंप्लीट करायचेत ना आपल्याला. चला तिकडं चला. मावशी पण आल्यात, लादी पुसतायत. चलो झाली त्यांची कामं ऑलमोस्ट, थोडंच राहिले. वीरा बसा, चला कपडे चेंज करा. तुला आज काय झालंय, तू अशी का दिसते बाबू? शांत शांत काय झालं? मस्ती नाही ना केली? टिफिन फिनिश केलं? आवडलं काय? बर्गर खाल्लं? उठा चला, कपडे पहिले चेंज करायचे वीरा, असं लोळायचं नाही, बॅड हॅबिट. कोणतरी दुपारच्या टायमामध्ये बिस्किट खाईल का वीरा जेवायच्या टायमात? हां नीट घेते, मस्ती आले अंगात, बिस्किट खायचे आहेत. आणि मग अंडू TV लावते, अंडू कोण खाईल ग?
बाबू.
कुठला बाबू तयार केलाय? काय चाललंय तुझं? किती दिवस हेच?
टकलू बाबू.
TV मी जेवताना लावणार नाही, गपचूप जेवायचं.
का?
जास्त लक्ष टीव्हीत जातो, आपण काय खातो ते समजत नाही आपल्याला. हां अंडू पण आणते, एकच बिस्किट खा, जास्त खाऊ नको, पोट भरेल त्यांनी. लावते TV, लावते, तुझी सवय. हास एकदा हास.
जीभ दाखवून असायचं काय? हाय गाईज कर सगळ्यांना. हमारा रोज का हो गया है ना, मम्मी के हाथ से खाना. बिस्किट खायला घेतलेत मी, भरवायला घेतलंय. आणि अशी नाटकी आहे ना वीरा. हा काय गो, बिस्किट खायचंय तुला? आणि मग हे कोण खाईल? ताट रेडी करून घेतलंय, मला भरवायलाच लागणार आहे, कारण आज मी हिला काय केलं, पहिले झोपवणार आहे आणि त्याच्या पुढे सगळं आवरून घेणार आहे. काल 5 वाजले हिने झोपायला, आज लवकरच झोपवीन तिला. आणि आमच्या मावशींची कंपनी भेटले तरी पण पटकन खायचं नाही ना मावशी, ओरडा हिला.
ए, जेवून घे. बिस्किटांनी काय पोट भरतंय काय? जेव.
तुम्हाला आवडतं ना जेवण मावशी?
हो, छान आहे.
रोज मावशींना विचारांना एवढा टाईम होतो, घरी जाऊन कधी जेवतात? काल 7 वाजता घरी पोचल्या बोलतात. काय खाणार? मला बोलतात नका हो रोज देऊ मला जेवायला. म्हटलं नको, जेवत जा तुम्ही, कारण मग एवढ्या उशिरा घरी जाऊन अन्न पण पोटात जात नसेल, परत रात्रीच्या जेवणाची तयारी करत असाल ना? जातेस का मावशींसोबत? <laughs> मॅडमची झोप मस्त झाली, 3ला झोपले ते 6ला उठले आणि बाहेर आली आणि बोलते मला कार्टून बघायचंय. वीरा मूड नाही. दादा पण आला तिचा. या या महाराजा या, welcome. आणलं सगळं सांगितलेलं?
बघ
हां, सांगितलेलं सगळं आणलंच?
बघ, बरोबर आहे काय? कांदा पटना म्हटला.
कांदेपात नाही भेटला.
बघ.
बघते तू हाय तर कर.
हाय हाय हॅलो.
त्याला आज Chicken Chilli पाहिजे. मी पटकन आता चपात्या करून घेते विहान.
घर घर
हां, कुठं चाललंय आता तू?
घर ये घर ये.
वीरा चालले शितूकडे. वीरा बाय. विहानना वीराला घेऊन गेल्या आता आईंकडे. खालती ते बाबा आलेले त्यांच्याबरोबर गेला. आणि वीराने एवढी रड लावलेली ना, सतत कंटिन्यू बोलत होती की मला घरी जायचंय, काय खायला पण नको. काहीच खाल्लं नाही तिने, तशीच गेली घरी. वीरा मगाशी झोपलेली तेव्हा विहान आलेला, तर तो आज जेवून तर घरनाच आला, कारण त्याला लेट झालेलं, जवळजवळ 4:30 4:45 झाले यायला घरी. तर तो मी जेवून आलो आहे घरना, तर त्याला थोडा वेळ बसून मी लगेच चिकन आणायला गेले. आणि खूप घाईत आली मी चिकन घेऊन, कारण Chicken Chilli हवी होती विहानला. त्याला विचारलं की असं काय अंडा करी केलेली तर आता काय हवं आहे, तो बोलतो की अंडा करी पण मला म्हणजे तो जेवला नाही म्हणून राहिले थोडी, तर ते पण ठेव आणि Chicken Chilli कर मस्त की चपात्या कर. आणि मी नेहमीच त्याला विचारत असते, कारण तो खूप फूडी आहे, त्याला आवडतं. मग म्हटलं बाहेर ना ऑर्डर वगैरे करण्यापेक्षा घरातच आपण करावं. तर मी आता Chicken Chilli बनवणार आहे. विहान घेऊन आलं आहे सिमला मिरची, लागेलच उद्या आपण काय नाही काय बनवायला, त्याच्यामुळे मी त्याला बोलली 2 घेऊन ये, कारण आता बघू 1 लागतात की 2 लागतात, डिपेंड. लसूण घेऊन आलं आहे आणि रेड चिली सॉस.
आणि हा सोया सॉस आहे. मी नेहमी ना हे वापरत, फक्त चिली बनवतानाच वापरते, त्याच्यामुळे हे भरून नाही ठेवत मी. तर चिकन मी ना कट करून घेतला आहे थोडासा, कारण चिली एकदम बारीक बारीक असतात ना पीस त्यात. आणि अर्धा लिंबू पिळून घेतला आहे त्याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घेते. आता या चिकनमध्ये टाकते एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि एक चमचा मिरची पावडर, मोठा चमचाच टाकले. साधारण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, मी अंदाजे टाकते पण 2 मोठे चमचे आहेत. मैदा 1 चमचा आणि एक अंडा टाकते. मीठ नंतरच टाकणार आहे, कारण पाणी सुटतो ऑलरेडी, लिंबू आहे त्यात, त्याच्यामुळे मीठ नंतरच टाकणार आहे मी. ह्याच्यात थोडासा रेड कलर टाकते किंचित, कारण already soya sauce chilli sauce आहे त्यात, जास्त टाकायची गरज नाही. कलर छान दिसावा त्यासाठी. मी ना चिकन आणायला गेली ना त्याच्या आधीच पीठ मळून गेलेली, कारण मला माहिती होतं कारण संध्याकाळी चिकन करायचं आहे तर चपात्या लागणारच. तर आता पटकन ना चपात्या बनवून घेते, कारण ह्याच्याबरोबर ना चपाती खूप छान लागते खायला. नुसता पण खातात, पण चपाती केली तर चपाती पण खाऊन जरा मुलांचं पोट भरेल, नुसता खाऊन काही असंच संपून जाईल नाही तर. आणि मी हेच आता जेवणामध्ये ठेवणार आहे. आणि थोडासा रस्सा पण आहे दुपारचा करीचा. नेहमी मी गोळ्यांमध्ये असं तेल लावून मध्ये ना पीठ लावते. पहिले मी घडीच्या करायची, पण अशा पण चांगल्या होतात चपात्या आणि खूप पटापट होतात, त्याच्यामुळे ही अशा प्रोसेसने बनवते मी नेहमी चपात्या. माझी जावेने सांगितलेली ही पद्धत, की तसा वेळ खूप जातो ना, मग अशा करत जा. ते आता मॅरिनेशन करून झालं आहे, एक बाजूला फ्रीजमध्ये आहे. तर नुसतंच बसून राहण्यापेक्षा म्हटलं हे करेन, थोडा वेळ मला पण निवांत जरा TV बघता येईल, कारण मला 8 ते 8 आणि 8:30ची सिरियल खूप आवडते, स्टार प्रवाहावरची प्रेमाची गोष्ट आणि दुसरी म्हणजे ठरलं तर मग, त्या दोनच सिरियल मी बघते. पण थोडा वेळ तरी बसते निवांत मी. आपल्याला पण थोडासा वेळ दिला गेला पाहिजे ना. दुपारी मग आज अर्धा तास झोपले मी, त्याच्यानंतर उठून ही सगळी प्रोसेस म्हणजे तयारी करून ठेवली, पीठ वगैरे मळणं, परत बाजारात जाऊन आली. बाजारात म्हणजे जिथं मच्छी चिकन वगैरे भेटतो ना तिथनं पटकन बोनलेस चिकन आणून ठेवला, कारण मला विहानवर डाऊट होताच, विहान त्यातला काहीतरी सांगेल, कारण तो काल पण बोलत होता मम्मी फ्राय चिकनच कर. मी म्हणली सारखं सारखं. तर आत्ता मगाशी आला दुपारी, तो बोलतो Chicken Chilli कर. म्हणजे मी तिथनं घेऊन आले तेव्हा मला बोलतो बोनलेस चिकन आणलं आहे ना, मग चिकन चिलीच कर. मी म्हणले आता मी परत नाही जाणार सोया सॉस वगैरे आणायला. ते येताना तो घेऊन आला.
लोग कहते हैं पागल हुए मैं भी न जानूं, दिल लुटाया है मैंने अब किसी की न मानूं, चैन दे करके मैंने बेचैनियाँ है ली है, नींदे उड़ा के मैंने तुमसे वफाएं की है, कसम की कसम है कसम से हमको प्यार है सिर्फ तुमसे, अब ये प्यार न होगा फिर हमसे, कसम की कसम है कसम से हमको प्यार है सिर्फ तुमसे. पप्परप्पा निरारी पप्परप्पा. चला आता पटापट ना, असंच मला चपात्या करताना असं गुणगुणायची सवय आहेच तर, आणि पटकन आपली कामं पण पटापट होऊन जातात जर आपल्याला ही सवय असेल, थोडंसं रमत गमत असं कंटाळा येत नाही मग काम करायचा. आत्ता आलाय अंडा करी खायला. दुपारी काय खाल्लंस घरी मग? काहीच नाही खाल्लंस? हां, मग थांबलेलंस का तिकडे? हां,
लवकर
कसं आलंय? मस्त. पटकन करते आता मी. विरा बसले मोसंबी खात, भूक लागली तिला. काय खाऊन ना आली काकीकडनं?
सिच्युएशन ना तरुणीला गेले.
कधी?
आता वडील गेले.
आत्ता गेले काय? ओके, खाऊन घ्या चला. हां,
मम्मी चपाती आणली.
चपाती हवे मग तू नंतर ते काय खाशील विहान? आणि आता 8:30 झालेत, आत्ता ह्या टायमाला हे खाऊन जेवशील का? एक वेळ तेल तापत ठेवलं आहे आणि चिलीची सगळी तयारी करून ठेवली आहे. कांदा, सिमला मिरची आणि सफेद कांदासुद्धा मी वापरणार आहे. 2 कांदे घेतले ते आणि ते असे उभे कापून घेतलेत, कारण तसंच असते चिलीमध्ये. आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात अशा कट करून मधनं. आल्याचा तुकडा आहे 1 इंच आणि 10 ते 15 लसूण आहेत, तर त्याचे असे छान असे बारीक बारीक काप करून घेतलेत. आणि इकडे बघा छान मॅरिनेट झाले चिकनच्या, म्हणजे चिलीला सगळं मॅरिनेशनसाठी चिकन ठेवलेलं ना, तर तो छान झालेला आहे. तर त्यात आता ना मी अंदाजे मीठ टाकते, म्हणजे 1 चमचापेक्षा थोडा कमी मीठ घेते त्याला. आणि ना मगाशी मी मिरी टाकायला विसरली त्यात, तर मिरी पण टाकायची आहे. आणि नंतर ह्याच्यामध्ये पण मिरी टाकायची ना, त्याच्यामुळे मी जास्त हे केले. पावडर नाही आणून ठेवलेली आहे मी, मी अशीच ठेचून टाकते फ्रेश एकदम. तर चला तळून घेते आता लगेच.
मम्मा
काय ग खायलाच हा होईल आता, जरा 5 मिनिटात होईल.
थोडा दे ना त्यातला.
चपाती देऊ? कुठला घेतलाय सब्जेक्ट करायला?
इंग्लिश.
मी थोड्याने क्वेश्चन विचारणार आहे. हां, आपलं स्पेलिंग चुकतायत, रायटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो असे सर बोलत होते. आता जरा जबाबदारी वाढली विहान, का टाकू बोर्डिंगला तुला?
टाकायची असेल तर टाक.
हां, टाकायचं असेल तर टाक. काय टेस्टमध्ये कमी मार्क्स पडले तुला, काय चाललंय इकडं बघ. आता का मान खालती घालून बसलायस? अभ्यास चांगला करा विहान, पुन्हा बोलायला लावू नकोस. आणि सारखं बाहेर बाहेर जायचं नाही मित्रांच्यात. हां, कांदा कापला, कांदा कापला मी म्हणून.
दोन्ही घंटा.
वीरा वीरा बसले हे बघत. आमचेच डायनासोर पार्कला गेलेलो ना, तर तेव्हाची व्हिडिओ आहे ही. इकडं चिल्ली होते तरी तिला पोहे खायचेत, प्लेन पोहे घेतलेत खायला. काय खाईल ना अंदाज नाही. आणि याचा अभ्यास करून आज झोपला, भूक लागले करतोय. मी पटकन आता करते ते. थोडा उशीर झाला ना की असं सगळा गोंधळ होत जातो. छान फ्राय करून घेतलंय मी. मनीमावाली घ्यायला. दादाला पण दे, दादाला पण दे, हळू बोल. दादाला पण एक दे, घे. देते झालेले थोडे थोडे तळत ठेवले. जा दादाला पण दे जा. दादू कसं आलंय? चिलीसारखं लागतंय ना? म्हणजे वेगवेगळी टेस्ट आहे ना? चिकन 65 लॉलीपॉप आणि ह्याची वेगळी आहे ना टेस्ट. वीरा आवडलं? इकडं चिकन चिली होतेच अजून, अजून एकदा टाकायची आहे. तर मी ह्या बाजूला ना प्रीहीट करून घेते कढई, आणि त्याच्यामध्ये लगेच हे पण बनवायला घेते, कारण उशीर होईल जास्त त्याच्यामुळे. ते तर चवीला एक नंबर झालेत, असे सुद्धा खायला भारी लागते. ह्याच्यात टाकते तेल आणि लगेचच हा आला लसूण आहे ना त्याला फोडणी देते अशी छान. काप करून ठेवलेत ना ते सगळे टाकते, मिरची टाकते लगेचच, आणि हा कांदा आहे ना व्हाईट कांदा तो टाकते. पटापट तळून घेते. उभा पण पटपट होते हे. आणि ह्याच्यात आता बघू शकता हे छान असं ह्याच्यात मिक्स झालं आहे, कलर पण चेंज झाला याचा. आणि आता त्यात टाकते हा कांदा, जास्त घेतले कारण आम्हाला खूप आवडते चिली. तुम्हाला हवा असेल तुम्ही एक सुद्धा कांदा घेऊ शकता ह्याच्यात. आणि सिमला मिरची पण ॲड करते आता मी. ठीक आहे, छान हे सगळं शिजवून घेते. एवढ्या क्वांटिटीमध्ये आहे, अजून होईल. हे बघा व्यवस्थित असं छान झालेली आहे, जशी चिली असते ना तशीच प्रॉपर झालेली आहे. 80% शिजलं आहे आता हे व्यवस्थित. तर ह्यात टाकते मी 2 चमचे सॉस, अंदाजे टाकते मी, पण मस्त येतोय ना, मस्त सुगंध तर एवढा सुंदर आला आहे. आणि हा कॉर्नफ्लॉवर घेतला मी 2 चमचे, त्याच्यामध्ये पाणी टाकते मी आणि याची ना एकदम बारीक पेस्ट म्हणजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता प्रॉपर मिक्स करून घेते हे चमच्याने. थोडा गॅस स्लो केला आहे आणि त्यात आता मी सोया सॉस टाकते साधारण 1 मोठा चमचा. चिली सॉस टाकते थोडा, छान मिक्स करून घेते हे. आता त्यात टाकते एकदम थोडासा मीठ, अर्धा चमचा, कारण ऑलरेडी आपण चिलीमध्ये घेतलेला आहे मीठ. हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये हे जे आपण कॉर्नफ्लॉवरचं तयार केलेलं मिश्रण ते टाकते, ते पण छान मिक्स करून घेते. ह्याने ना चिलीला छान असा जडपणा येतो. आता त्यात टाकते हे चिली, अर्धी तर खाऊन गेली विरावी यांनी खाल्लं थोडं, आणि ते पण त्यात छान मिक्स करून घेते. आपली चिली रेडी होईल लगेच. दिसतानाच एवढी भारी दिसते ना, टेस्ट तर जबरदस्त असणार आहे. हॉटेल स्टाईल एकदम केले. होप सो तुम्हाला आवडली असेल. तर वीरा विहान सांगतीलच कशी झाले ते. हो झाले आता ऑलमोस्ट.
दाखव ना.
तर बघू शकता परफेक्ट चिली आपली तयार आहे. आणि चिलीचे हे बघा एक एक चिकन पीस एकदम व्यवस्थित झालेले आहेत. चला आता आम्ही जेवून घेतो पटकन. ह्यांची वीराची खूप हेल्प असते, वीरा पण बाटल्या नेते, ताटं नेते. चला जेवून घेऊ पटकन. चला विहान आवडलं ना तुला? विहान खूप खुश असतो चिकनचे प्रकार केल्यावर. चपात्या कोण आणेल?
जा पटकन आण. ग्लास पण आणा बाबू. चपातीचं हे घेऊन गेली बाहेर. विहान कसं आलंय? आवडलं नक्की? चांगली लागते ना? काय खराब आहे ते खा लवकर. चला चला, आम्ही आता ना सगळे बसतो, जेवून घेतो पटकन. तर आमचं जेवण वगैरे झालं आणि चिली एवढी मस्त झालेली ना, एकदम हॉटेलसारखी लागत होती. वीरा तुला आवडली चिली? वीराने पण भरपूर खाल्ली आणि ना थोडीच राहिली चिली, एवढी सगळी चिली संपली. आणि विहान पण आता आईंकडे गेले, उद्या परवा त्याला सुट्टी आहे म्हणून मग तो बोला मी आईंकडे जातो. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.